नमस्कार भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो.
क्या बोला तूने?
नुकताच ‘माँ’ हा मूवी रिलीज झाला आहे आणि मी हा मूवी थिएटरमध्ये जाऊन पाहून आलोय. स्टारिंग मिसेस जुबा केसरी आणि प्रोड्यूस बाय मिस्टर विमल.
अबे साले.
बाकी ॲक्टर्सना पैसे द्यायचं काम नाही म्हणून त्यांनी घरच्या घरीच मूवी बनवला आहे. तर कसा आहे हा मूवी याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही एक सॉलिड थ्रिलर मूवी आहे जी की मायथॉलॉजीवर डिपेंड आहे असं मेकर्सचं म्हणणं आहे. एक पौराणिक राक्षस ज्याने सर्व देवतांना हरवलं होतं, मग शेवटी पार्वती देवीने कालीमातेचं रूप धारण करून या राक्षसाचा वध केला होता. पण त्याच राक्षसाच्या रक्ताचा एक थेंब या गावामध्ये पडलेला आहे आणि आता या गावामध्ये हा राक्षस परत जिवंत झाला आहे आणि आता हा राक्षस इथल्या मुलींना उचलून नेतोय. एक मिनिट, हे कुठेतरी ऐकल्यासारखं वाटते का? ही मूवी स्टार्टिंगपासूनच मेकर्स आपल्याला हॉरर दाखवायचा प्रयत्न करतात, पण मेकर्स या प्रयत्नात यशस्वी झालेले नाही आहेत. कारण या मूवीच्या स्टार्टिंगमध्ये जो हॉरर सीन आपल्याला दाखवला जातो त्या सीनचं VFX literally आता काही दिवसांअगोदर आलेल्या छोटा भीमच्या रिअलिस्टिक मूवीच्या VFXपेक्षाही फिकं वाटले. आणि जशी जशी ही मूवी समोर जायला लागते तेव्हा आपल्याला नंतर या राक्षसाचा फेस रिव्हील सुद्धा होतो. हा तुटका फुटका राक्षस पाहून मला Stranger Thingsचा वेकना विलन का आठवलाय काय माहीत. आता बघा, आपल्या हिंदू स्क्रिप्चर्समध्ये एवढे ऐतिहासिक घटना आहेत, एवढ्या ऐतिहासिक गोष्टी आहेत की ज्यांचा बरोबर वापर करून आपण कोणत्याही लेवलची स्टोरी रायटिंग करू शकतो. आणि ऑलरेडी असलेल्या एवढ्या ग्रेट स्टोरीज आहेत की ज्यांचा वापर करून आपण मूवी कुठल्या कुठे नेऊ शकतो. मूवीची स्टोरी लाईन कन्सेप्ट ते एकदम भारी होती, पण मेकर्सला ती आपल्यासमोर चांगल्या प्रकारे रिप्रेझेंट करताना आली असं मला वाटते. कारण जेव्हा सस्त्या VFXपासून या मूवीची सुरुवात होते तर तेव्हा सर्व काही आपल्यासमोर प्रेडिक्टेबल असते. कुठेतरी अशा सस्पेन्स मूवीजमध्ये अनप्रेडिक्टेबल गोष्टी असल्या, जसं की समोर काय होणार आहे या गोष्टीची कल्पनाच नसली, तर ती मूवी बघायला आणखीन एंटरटेनिंग वाटते. त्या प्रॉपर हिस्टॉरिकल मायथॉलॉजिकल स्टोरीजने आपण आपल्या इंडियन सिनेमाला कुठेच्या कुठे नेऊ शकतो. एकीकडे गोऱ्या कातडीचे लोक ज्यांच्याकडे नाही कोणता इतिहास आहे, नाही कोणते पौराणिक ग्रंथ आहेत, नाही कोणते हिंदू धर्मासारखे महान पौराणिक गाथा आहेत, तरी लोक मार्वलसारखे सिनेमॅटिक युनिव्हर्स बनवत आहेत आणि आपण काय करतोय, त्यांना कॉपी करतोय आणि तेही अशा प्रकारे. आता जिकडे तिकडे इंडियामध्ये एक सिनेमॅटिक युनिव्हर्स बनवण्याचा एक किडा उठलाय. कोणतेही कन्सेप्च्युअल टॉपिक घेत आहेत आणि त्यावर सिनेमॅटिक युनिव्हर्स बनवत आहेत. पण मी म्हणतो याची नेमकी काही गरज आहे का? जर आपल्याकडे ऑलरेडी महाभारत, रामायण, दशावतार, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यासारख्या महान व्यक्तींच्या महान गाथा आहेत, यावर की एक अख्खं भव्य सिनेमॅटिक युनिव्हर्स बनवलं जाऊ शकतं, ते या लेवलचं की संपूर्ण जगाला त्याचा हेवा वाटेल. पण ते सर्व कोणाला करायचं नाही. ज्या मूवीजबद्दल सिनेमॅटिक युनिव्हर्स बनवायला पाहिजे त्या मूवीज एका एका मूवीजमध्ये कंप्लीट करतायत. आता छावा या मूवीबद्दलच बोलायचं झालं तर या मूवीमध्ये बऱ्याच गोष्टी या दाखवलेल्याच नाहीये. मराठ्यांचा इतिहास, मराठ्यांचं शौर्य, हिंदू राजांचं शौर्य या टॉपिक्सवर सिनेमॅटिक युनिव्हर्स का बनवत नाहीयेत? आता वळूयात आपल्या मूवीकडे. तर ठीक आहे, एवढा काही इंटरेस्टिंग म्हणजे out of the mind movie नाही आहे, पण तरीही तुम्हाला जर हा मूवी एकदा एक्सपिरियन्स करायचा असेल तर नक्की बघू शकता. हा मूवी तुम्हाला एकदा बघितल्यानंतर नक्कीच बोर होणार नाही. पण खरं सांगायचं म्हणजे या मूवीमध्ये नवीन असं काहीच नाही आहे. यांच्या युनिव्हर्सचा एक पार्ट आहे तो म्हणजे शैतान. त्या मूवीमध्ये तरी काहीतरी गोष्टी अनप्रेडिक्टेबल होत्या, ज्या की कुठेतरी सस्पेन्स क्रिएट करत होत्या. हा होता या मूवीबद्दलचा माझा एक ऑनेस्ट रिव्ह्यू. तुम्ही जर हा मूवी बघितला असेल तर तुम्हाला हा मूवी कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.